शिवसेना, धनुष्यबाण आणि कोकण हे समीकरण सुरुवातीपासूनच होतं. कोकणाने आतापर्यंत अनेकदा बाळासाहेबांना साथ दिली होती. शिवसेनेचे अनेक खासदार हे कोकणातनं लोकसभेवरती निवडून गेले होते. नारायण राणे, विनायक राऊत, भास्कर जाधव, रामदास कदम, राजन साळवी, सूर्यकांत दळवी यांसारखे मातब्बर नेते कोकणातून शिवसेनेतूनच तयार झाले होते. त्यामुळेच कोकणात शिवसेनेने आपली पायमुळं घट्ट केली. कोकणच्या घराघरात धनुष्यबाण हे चिन्ह पोहोचलेलं, पण हेच धनुष्यबाण चिन्ह आता कोकणातनं हद्दपार झालंय. मशाल तर कोकणात पोहोचण्याआधीच शांत झाली म्हणावी लागेल, कारण की रायगड असो की रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ असो, शिंदेच्या सेनेला या दोन्ही जागा लढवताच आल्या नव्हत्या. जागा वाटपामध्ये कोकणात जागा न मिळणं, त्यामुळे निवडणुकीआधीच शिंदेची शिवसेना ही बॅकफूटवर गेलेली. तर ठाकरेंच्या सेनेने दोन्ही जागी महायुतीच्या विरोधात उमेदवार दिलेले, पण त्यांचा दारुण पराभव झाला. दोन्ही शिवसेनेमध्ये कॉमन काय, तर रायगडमध्ये राष्ट्रवादीचे sunil tatkare निवडून येणं आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंचा विजय होणं हे दोन्ही सेनेसाठी धोक्याचं ठरतंय. पण ठाकरेंच्या सेनेसाठी हे जास्त चिंताजनक आहे आणि ठाकरेंच्या सेनेची चिंता वाढवणारा फॅक्टर आहे नारायण राणे, कारण याच फॅक्टरमुळे सेनेच्या विधानसभेच्या जागा अडचणीत आल्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. तर कुडाळमध्ये झालेल्या विजयानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणेंनी शिवसेनेवरती टीका करताना असं म्हटलेलं की कोकणातनं मी शिवसेना संपवली. बरं, नारायण राणे इथंच थांबले नाहीत, त्यानंतर त्यांनी इशारा देखील दिलाय की कोकण तर आम्ही साफ केलंय, यापुढे आम्ही कुणाला शिरू देखील देणार नाही. त्यामुळे असं बोललं जात आहे, आता नारायण राणेंनी दिलेला हा इशारा फक्त ठाकरेंसाठी नव्हता तर शिंदेसाठी सुद्धा होता. लोकसभा निवडणुकीत शिंदेंनी रत्नागिरीच्या जागेवरती दावा केल्यानंतर खूप दिवस वाद हा चालतच राहिला. शिंदेचे मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत लोकसभेसाठी इच्छुक होते, त्यामुळे या जागेचा वाद सोडवण्यासाठी थेट अमित शहा यांना मध्यस्थी करावी लागली होती. नारायण राणेंना उमेदवारी मिळाल्यानंतरही सामंत बंधूंनी राणेंना मदत न केल्याचंही बोललं गेलं, असं खुद्द निलेश राणेंनी आरोप केले. त्यामुळे राणेंचा हा विजय ठाकरेंसह शिंदेच्या शिवसेनेसाठी मोठा अडचणीचा ठरणार आहे आता स्पष्ट दिसतंय. बरं, लोकसभेच्या एका पराभवामुळे कोकणातील शिवसेना संपणार का? तर नाही, पण या पराभवामुळे ठाकरेंच्या कमकुवत बाजू आता समोर येऊ लागल्यात. कोकणात सद्यस्थितीत एकही आमदार नसल्यामुळे काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आधीच इथे नसल्यात जमाय, त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेतही या दोन्ही पक्षांचा ठाकरेंना इथं किती फायदा होणार आहे हे आत्ताच सांगणं घाईचं ठरेल. तर दुसरीकडे शिंदेकडे असलेले कोकणातले आमदार आणि नारायण राणे यांचे संबंध कसे आहेत हे वेगळं सांगायची गरजच नाही. मग ते दीपक केसरकर असो की रामदास कदम असो, नाहीतर मग सामंत बंधू असो, नारायण राणेंचं आणि या नेत्यांचं वेगवेगळ्या कारणांवरून नेहमीच ताणलेलं असतं. म्हणजेच विधानसभा निवडणुकीत नारायण राणेंमुळे ठाकरेंसह शिंदेंना सुद्धा टेन्शन असणारच आहे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये रत्नागिरीत शिवसेनेचे सहा पैकी चार आमदार निवडून आले होते. त्यामध्ये उदय सामंत, राजन साळवी, दीपक केसरकर, वैभव नाईक यांचा समावेश होता. तर उरलेल्या दोन जागांवरती राष्ट्रवादीचे शेखर निकम आणि भाजपचे नितेश राणे हे निवडून आले होते. पण पक्षफुटीनंतर कोकणातल्या बऱ्याच आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदेकडे जाण्याचा निर्णय घेतला. परिणामी इथं ठाकरेंची शिवसेना कमकुवत झाली. याचाच फायदा नारायण राणेंना मिळाला आणि लोकसभेची उमेदवारी मिळवत नारायण राणेंनी ठाकरेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये धूळ चारली. ठाकरेंचे आमदार असलेले वैभव नाईक यांच्या कुडाळ मतदारसंघात राणेंनी पंचवीस हजारापेक्षा अधिकची लीड घेतली आहे. त्यामुळे हक्काच्या कुडाळ विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या vinayak raut यांना कमी झालेलं हे मतदान हे ठाकरेंच्या आमदार असलेल्या वैभव नाईकांचं टेन्शन वाढवणार आहे. तेच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातनं दीपक केसरकर यांनी देखील राणेंना तीस हजारांपेक्षा जास्त लीड मिळवून दिलाय. त्यामुळे ठाकरेंचं सावंतवाडीत उमेदवार उतरवून ते निवडून आणण्याचं स्वप्न पूर्ण होताना अद्याप तरी दिसत नाही. यासोबतच राणेंचा गड असलेल्या कणकवलीने सुद्धा राणेंना भरभरून मतदान केलंय. हा फक्त अपवाद आहे तो राजापूर विधानसभा मतदारसंघाचा. राजापूरमधून ठाकरेंच्या उमेदवाराला वीस हजारांचं लीड आहे. राजन साळवी यांच्या मार्फत ठाकरे पुन्हा शिवसेनेची ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. सोबतच रत्नागिरीमध्ये उदय सामंत आणि चिपळूणमध्ये अजित पवार गटाचे शेखर निकम यांनी राणेंना धक्का दिल्याचंही दिसून आले. या दोन्ही महायुतीच्या असलेल्या आमदारांच्या मतदारसंघात राणेंविरोधात मतदान झालं आणि त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये राणे या आमदारांना किती मदत करतील यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हक्काच्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरेंना वापसी करायची असणार तर मग ठाकरेंना यावेळी गाफील राहून चालणार नाही. रत्नागिरी सिंधुदुर्ग सोबतच ठाकरेंसाठी धक्कादायक निकाल होता तो रायगड लोकसभा मतदारसंघाचा. अलिबाग, पेण, महाड आणि श्रीवर्धन या चार विधानसभा मतदारसंघातून sunil tatkare यांना लीड मिळालंय, तर दापोली आणि गुहागर या रत्नागिरी जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघात अनंत गीते आघाडीवरती होते. भास्कर जाधवांनी त्यांच्या मतदारसंघात दिलेलं लीड सोडलं तर बाकी महाविकास आघाडीच्या पातळीवरती अनंत गीतेंना फारशी मदत झाल्याचं दिसलं नाही. बाकी दापोलीमधून अनंत गीतेंना मिळालेलं लीड हे दापोलीचे आमदार असलेल्या रामदास कदमांचे पुत्र योगेश कदमांसाठी चांगलाच धक्का आहे. भास्कर जाधवांनी केलेला प्रचार आणि कदमांविरुद्ध मतदारसंघात असलेली नाराजी यामुळे इथं उद्धव ठाकरे विधानसभेला उमेदवार देऊन रामदास कदमांना धक्का देऊ शकतात. पण बाकी चार विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवाराला कमी झालेलं मतदान हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत चिंताजनक असल्याचं बोलल्या जात आहे. रायगडमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये ठाकरेंचे चार आमदार निवडून आले होते, त्यातल्या तीन आमदारांनी शिंदेना पाठिंबा दिलाय.
ज्यात भरत गोगावले, महेंद्र दळवी, योगेश कदम हे आमदार आहेत. यातले योगेश कदम सोडले तर बाकी दोन्हीही आमदारांच्या मतदारसंघात ठाकरेंना लीड मिळू शकलं नाही. त्यामुळे इथं उमेदवार देताना उद्धव ठाकरेंना विचार करावा लागणार आहे. ठाकरेंसाठी रायगडमध्ये फक्त भास्कर जाधव हेच एकाकी खिंड लढवतात. त्यांनाही राणे पिता पुत्रांकडनं चांगलंच टार्गेट केलं जात आहे आणि म्हणूनच ठाकरे आपल्या शिलेदाराला भक्कम बनवण्यासाठी स्वतः मैदानात उतरतील का यावरच इथली विजयाची गणितं अवलंबून आहेत. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग असो की मग रायगड लोकसभा मतदारसंघ असो, ठाकरेंना कोकणात पुन्हा वर्चस्व मिळवायचं असेल तर नारायण राणे आणि sunil tatkare यांचा येत्या विधानसभा निवडणुकीत सामना करावा लागणार आहे आणि यात मुख्य टार्गेट आहे ते नारायण राणे यांचं. आता या सामन्यामध्ये राणे फॅक्टर चालतो की मग लोकसभेचा बदला घेऊन उद्धव ठाकरे हिशोब बरोबर करतात हे विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालात दिसून येईल. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंच्या हक्काच्या कोकणात विधानसभा निवडणुकीत शिवसेना हद्दपार होणार की मग नारायण राणे विरुद्ध ठाकरे या संघर्षात ठाकरे वरचढ ठरणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.